Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कसाऱ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाला शिंदेच्या शिवसेनेकडून मोठा धक्का. तेरा प्रमुख पदाधिकाऱ्यांसह दोनशे पन्नास कार्यकर्त्यांचा शिंदेच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजले असून शहापूर तालुक्यातील वातावरण तापले आहे. सर्वच पक्षांमध्ये इनकमिंग सुरू असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने मात्र यात आघाडी घेतली आहे. दररोजच छोटे मोठे प्रवेश सुरू आहेत. आज मात्र शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांना मोठे यश आले असून त्यांच्या प्रयत्नाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बालेकिल्ला असलेल्या कसाऱ्यातील प्रमुख नऊ पदाधिकाऱ्यांनी, यामध्ये उपतालुका प्रमुख प्रभाकर सोडनर, सचिव रत्नाकर लहाने, युवा सेना उपतालुका प्रमुख बाळा भोसले, शाखा प्रमुख महेश गिळंदे, ग्रामपंचायत सदस्य गोविंद तळपाडे, तालुका कार्यकारिणी सदस्य कृष्णा धोंगडे, उद्योजक संदीप उर्फ अप्पा शिंदे, सुरेश पांडे, संतोष कचरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षा लता दत्तात्रय जाधव, जिजाबाई जाधव, अनुसया कडू, जनाबाई नाडेकर, मीराबाई शेलार, सविता आव्हाड, योगिता जाधव, जयश्री आढाव, उषा बुळे, लक्ष्मीबाई लोहकरे, वनिता चव्हाण, विठाबाई काळू खोले आणि आसनगाव येथील प्रमिला सूर्यवंशी, वनिता चव्हाण यांच्यासह दोनशे पन्नास कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला असून शिंदे गटाचे ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी कसाऱ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का दिला आहे. तर यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दहिवली येथील जनार्दन लडकू पाटील यांनी देखील अजित पवार गटाला रामराम करत शिंदे गटात जाहीर प्रवेश केला.
या प्रसंगी शिवसेना नेते प्रकाश पाटील, ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती दिरडे, भिवंडी ग्रामीण विधानसभा आमदार शांताराम मोरे, शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अनिस मुस्ताक सय्यद, तालुका संपर्क प्रमुख अरुण कासार, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती शरद वेखंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश भांडे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय निमसे, अरुण पानसरे, महिला आघाडी शहापूर तालुका प्रमुख विद्या शरद फरडे, माजी उपसभापती पद्माकर वेखंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने बऱ्याच दिवसावर आमचं स्वप्न होतं, शहापूर तालुक्यामध्ये संपूर्ण शहापूर तालुका भगवामय झाला. कसाऱ्यातही भगवाचं खूप वातावरण होतं, परंतु आमचे काय जुने सहकारी ज्याच्या प्रेमाने आम्ही एकमेकाच्या जवळ होतो ते काही आमच्या अंतरात राहिले होते. आमचं कसारा खूप प्रेम आहे हे सर्वांना माहिती आहे आणि म्हणून आज आम्हाला जो खऱ्या अर्थाने आनंद झाला, कसाऱ्याच्या जुने जाणते सर्व शिवसैनिक एका नव्या जोमाने कसारा आता पुन्हा उभा राहील ही आजच्या या उपस्थितीवरून दिसते. आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस कसारा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला होता, हा कोणी तोडू शकला नव्हता. याचाच एक तुम्हाला उदाहरण सांगतोय की स्वातंत्र्यानंतर जिल्हा परिषद भगवा फडकला आणि मला अभिमान वाटेल आपल्या शिवसेना नेत्यांचा, भिवंडीमध्ये मातबदार लोक असताना सुद्धा महिला ज्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष आरक्षणामध्ये आल्या आणि एक चांगल्या प्रकारे भिवंडीमध्ये महिला असताना मी साहेबांना विनंती केली, रिक्वेस्ट केली, साहेब आमदार साहेब तिकडे आहेत, परंतु शहापूरमध्ये जर आम्हाला दिला तर जरा शहापूरमध्ये शिवसेनेला उभारी होईल आणि खऱ्या अर्थाने जो मोठेपणा समजावा. कदाचित पाटील साहेबांना कदाचित तिथल्या कार्यकर्त्यांनी काय बोलले असतील याची जाणीव आपल्याला माहिती आहे, कारण आपण एका सरपंच जर आपण जर एखादा न्याय देऊ शकलो नाही, त्या भावना का असतात, त्या भावनांचा उद्रेक कसा होतो हेही आपल्याला माहिती आहे. आणि त्या निमित्ताने आपल्याला जो मान मिळाला, सन्मान मिळाला आणि तो आम्ही दिला फक्त आणि फक्त कसाऱ्यामध्ये. ही शिवसेनेची निष्ठा म्हणून आम्ही कसाऱ्यात तो न्याय दिला आणि न्याय दिल्यानंतर आपला शिवसेनेचा भगवा त्या कसाऱ्यावर आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्ष नावाने फडकला. परंतु कसं असतं माहिती आहे का, साहेब नेहमी म्हणतात, अरे पदावर असल्यानंतर सगळेच आपल्या पदाला सलाम करतात, खुर्चीला सलाम करतात, पण ज्यावेळेस आपली खुर्ची सुटते किंवा ज्यावेळेस आपण खुर्चीवरून उतरतो तर सर्वसामान्य माणूस पाठ वळून आपल्याकडे गेला नाही पाहिजे, याची खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने शिवसेना वाढीसाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलेत, आम्ही बघा साहेब आहेत, हे आमदार साहेब बघा, मी त्यांच्या खांद्यावर सहज हात टाकला, कोणी होईल का आमदार, ओळख असते तेव्हा समजा आमदार, पण कोणालाही त्यांच्या खांद्यावर हात टाकायला काही कमी वाटत नाही, त्यालाही काही कमी वाटत नाही. याला म्हणतात जमिनीवरचा नेता. परंतु काही जे हवेत गेले, आता कुठल्या कुठं फेकले गेले हे सर्वांना माहीत आहे, याची सगळ्याची मला गरज नाही आहे. आणि आता हा कसारावाले पुन्हा त्या कसाऱ्यामध्ये इतिहास घडवतील आणि समोरच्या त्या चारी मुंड्या चित करतील याचा मला विश्वास आहे. आणि मी जास्त वेळ नाही घेता फक्त साहेबांना जेव्हा सांगतात त्या कार्यकर्त्याला कसं जपावा, आपण कार्यकर्त्या सुखादुखात गेलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या खांद्यावर हात टाकला का तो खुश होतो, अशा अनेक शिकवणी या कसाऱ्यातनं आम्ही शिकलोय. माननीय प्रकाश पाटील साहेब या शहापूर तालुक्यावर अतिशय प्रेम करतात, असा साहेब आपला प्रेम असू द्या. शहापूर तालुका कुठेही कमी पडणार नाही. पुढच्या होणाऱ्या सगळ्या इलेक्शन असतील त्या शिवसेनेच्याच असतील आणि संपूर्ण आपल्या या शहापूर तालुक्यावर जे जे इलेक्शन होतील तिथे फक्त आणि फक्त आपला भगवा दिसेल, एवढं मी आपल्या सर्वांच्या वतीने सांगतोय, थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब
आलेल्या सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो आणि तुमच्या मागे हा शहापूर तालुका मी असणारी संपूर्ण मंडळी, तुम्ही कोणाला घाबरू नका.
साहेब एक मिनिट.
तीन दमडीचे कोण तुम्हाला देत असतील, धमक्या देत असतील, पण त्या ज्या ज्यांनी ज्या माझ्या एक शिवसेनेचा हात जर लागला तर त्यांची अवकात त्यांना दाखवून देऊ, एवढं तुम्हाला सांगतोय. पुन्हा त्यांना तुमच्या पाशी नमाला नाही लावला तर आमचे नाव तुम्ही घेऊ नका, त्याच्यामुळे कोणाला घाबरायची गरज नाही. जे जे प्रसंग येतील त्यामागे आम्ही ठामपणे कसं मागे उभे असू, कोणाच्याला बापायला घाबरायची तुम्हाला गरज नाही, एवढा तुम्हाला मी सांगतोय, थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, एक एक प्रश्न आहे. कसाऱ्यातील राजकीय नेतृत्व ते शंकरजी खाडे साहेब उपजिल्हा प्रमुख आहेत, ते या ठिकाणी दिसले नाही आम्हाला, पण एवढा मोठा प्रवेश झाला आहे आपला, तर त्यांच्याशी आपण काही संपर्कात आहेत किंवा काही बोलणं वगैरे आहे का?
त्यांचा पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा, आता त्यांना याचा तर ते येतील, त्यांचाही आम्ही स्वागत करू, काळजी करू नका. येणाऱ्याला कोण नाही बोलत नाही. अनेक अजून गोष्ट आहेत तर ते वेट म्हणजे वेट अँड वॉचवर आहेत. तुम्हाला अजून काही दिवसामध्ये आठ दिवसात चार दिवसात असा धमाका तुम्हाला दिसत जाईल, एवढा तुम्हाला मी सांगतो.
साहेब, आपण कधीही निवडणूक लढली नाही. साहेब, आणखी एक प्रश्न, निवडणूक कधीही लढली नाही, पण नडगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण निवडणूक लढताय अशी चर्चा आहे, काय सांगाल आपण?
मी लढत नाही, ही जनता इलेक्शन लढवते. माझी उमेदवारी संपूर्ण जनतेची आहे, सर्वसामान्य गोरगरिबांची आहे ती. मी कदाचित निवडणूक लढवे नाही लढवे पुढचा, परंतु जे आज मला त्या गटातनं प्रेम मिळते, गावच्या गाव येऊन माझ्या घरी येतात, कुठलाही पक्षभेद न करता सर्व पक्ष लोक माझ्याकडे येतात आणि साहेब आमच्यासाठी तुम्ही निवडणूक लढवा, एवढा त्या लोकांच्या जनतेचा आग्रह आहे.
साहेब, असा अर्थ होतोय की आपण नक्की निवडणूक लढणार आहेत. हा हा
वेळ तर लढणार ना, लढायला लढणार ना लोकांसाठी, कारण मी दहा वर्ष पंधरा वर्ष नाही लढलो, माझ्या घरातलं कोणी काय मी उतरवलं नाही. आणि जर जनतेची इच्छा असेल कदाचित कोण तिथं का थोडासा काय एवढा माझ्या मागे आग्रह आहे, ते काहीतरी लोकांची गणित असतील, लढणार तर लढणार.
अशी चर्चा आहे साहेब का आपल्याला उपाध्यक्षपद मिळणार आहे जिल्हा परिषदेचं, त्यासाठी आपण निवडणूक लढताय.
हे मागे आहेत ना, हे मागे आहेत, देतील ना. आणि का मी एवढं जुना कार्यकर्ता आहे, का जर असू शकेल तुमच्या तोंडात साखर पडो, नक्कीच होईल.
काय सांगाल, आज कसारा विभागामधनं असंख्य महिलांचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश.
असं म्हणतात, कधी कधी आपण असं सहज म्हणतो की राजकारण गेलं चुलीत, परंतु आज आम्ही इथे दाखवून दिलेलं आहे की खरं राजकारण हे चुलीपासून सुरू झालेलं आहे. आज आपण पाहतोय की असंख्य भगिनींनी आज आमच्या माधुरीताई आयरे आहेत, त्याच्यानंतर सचिव आहेत अंकिताताई गोष्टे, नंतर आमच्या संघटक आहेत कविताताई भोईर, या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज कसारा विभागातून जवळजवळ शंभर एक महिलांनी आमच्यासोबत प्रवेश केलेला आहे. आपण पाहतच आहोत का मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या माध्यमातून आज अनेक महिला या मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनाच आपले भाऊ मानत आहेत, पाठीराखा मानत आहेत. आणि म्हणूनच साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आदरणीय प्रकाशजी पाटील साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, धिरडे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी अनेक महिलांनी आज आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.